स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव प्रियंका रमेश लाडाने, वर्ग सातवा. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा केकरजवळा. माझे मार्गदर्शक शिक्षक आतकोरे सर आपल्यासमोर आरा आरा धोंड्या हे गीत गाऊन दाखविणार आहे. जर तुम्हाला आवडले तर लाईक शेअर करायला विसरू नका. खूप दिवसानंतर झालेला आईवडिलाचा लाडका मुलगा शाळेत जाण्यास टाळाटाळ करतो, त्यावर आधारित हे गीत मी तयार केलेलं आहे. जर आवडले तर लाईक शेअर करायला विसरू नका. ऐका तर. आर आर धोंड्या नवसाचा तू मुलार, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र. आर आर धोंड्या नवसाचा तू मुलार, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र. तुझ्या बापाला नाही र घर, राखतो साऱ्या गावाची घर. तुझ्या बापाला नाही र घर, राखतो साऱ्या गावाची घर. तुझी चिंता लागून गेली मला र, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र. आर आर धोंड्या नवसाचा तू मुलार, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र. नको जाऊ त्या तुक्याच्या घरी, तुक्याची आदत नाही रे बरी. नको जाऊ त्या तुक्याच्या घरी, तुक्याची आदत नाही रे बरी. मिळून गांजा बसली राजूला र, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र. आर आर धोंड्या नवसाचा तू मुलार, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र. हिंदी मराठी वाचता येईना, इंग्रजी गणित काही कळेना. हिंदी मराठी वाचता येईना, इंग्रजी गणित काही कळेना. सांगून सवरून जीव गेला त्यातून र, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र. आर आर धोंड्या नवसाचा तू मुलार, शिकावी शाळा कुठवर सांगू तुला र.